हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? मी सकाळपासून तुम्हाला आत्ता भेटत आहे. देवघरातली जी काही भांडी आहेत आता संध्याकाळी लागणार आहेत ती सगळी की म्हणजे स्वच्छ करून ठेवलेत. सोबत अजून फ्रेश अशी ताजी आज फुलं आणण्यात आलेली आहेत. आणि हो, एक कमळाचं फूल आणण्यात आलेलं आहे, कारण कमळ खूप प्रिय आहे. असं हे बघितलं की असं वाटतं कधी येईल आपल्या घरी, पण काय माहीत, तर येईल तेव्हा येईल. हे एक फूल. त्याच्यानंतर गजरा आणण्यात आलेला आहे, देवीला पण म्हणा, मला पण म्हणा. बाकी मग रेग्युलर फुलं आहेत. इकडे आहे ढाळी, सगळे स्वच्छ धुवून पाणी निचरायला ठेवलेत. जी पानं, सोबत केळी आणि बोरं. खूप दिवसातून ही बोरं अजून खाल्लेलं नाहीये. सोबतच ही डाळिंब 200 रुपयाला किलो, एवढी महाग आहे डाळिंब. आणि सोबत पेरू. शिवानीनं वस्त्र शिवून दिलेलं आहे, हे बघू शकता. मी इथं थोडीशी क्लिप जोडेन, तिनं सुरुवातीला कशा पद्धतीनं काय शिवून आणलेलं, तर हे आणलेलं आहे. हे काय साडीचं उरलेलं होतं ब्लाऊजचं, ते लावले. ही लेस जी होती ती तिच्याकडे होती, ती लावले. ही परवा लेस मी आणलेली होती ती लावले. फक्त एवढंच झालं की याच्याखाली मी हिरवा हिरवा काठ द्यायला सांगितलेला होता, पण ती काय म्हणली की हिरव्यातलं पहिला शिवून बघून मग उरलेल्या कपड्यातून बघूया आपण नंतर. त्यामुळं हे अशा पद्धतीनं आहे. याला असं फक्त एवढंच आहे, कॅनव्हास मागं लावल्यानंतर एकदम असं स्ट्रेट होतं, असं स्ट्रेट राहतं. मग त्याच्यासाठी मला आता काहीतरी आयडिया करावी लागणार, नाहीतर मग ही जी आपली घागर आहे ना, ही घागर मी काढले, स्वच्छ धुवून घेतले. याला जर असं लावलं तर हे बघा, हे असं पडतंय. त्याच्यासाठी मला पहिल्यांदा इथं अशी एखादी काठी वगैरे चांगली स्वच्छ बांधून घ्यावी लागणार, काहीतरी पट्टी वगैरे, आणि त्या मग हे स्टेबल राहणार आहे. असं आता कसं होईल काय होईल ते मी तुम्हाला सगळं शेअर करेन. फक्त दोन वस्तू आता क्लीन करायच्या राहिलेल्या आहेत. अजून स्वयंपाक वगैरे आहे. टायमिंग जे आहे ते 5:30 वाजलेले आहेत. आता इथून पुढे स्वयंपाकाला वगैरे लागणार आहे. भांडी वगैरे सगळं आवरलं, हे सगळं क्लिनिंग करा. सकाळची देवपूजा, आज त्यात गुरुवार, गुरुवारची पूजा, बाहेरची सगळे आवरावर. तुम्ही सगळेजण म्हणसाल की बाबा ताई तू सकाळीच का केलं नाही किंवा सकाळीच का मांडलेलं नाही असं. ज्या वेळेला अशा काही समया, आरत्या काही असू दे, जे खूप चोपाट असतं आणि एकदम हार्ड झालेलं असतं, तर ते क्लीन करण्यासाठी हे नवीन ताईंसाठी सांगते, जुन्या ताईंना माहीत आहे, ड्रेनेक्स म्हणून येतं. आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा ड्रेनेक्स आपल्या म्हणजे सिंकला जरूर वापरावं.
कारण काय होतं, पूर्ण पायपा जे आहेत ते आतपर्यंत क्लीन होतात, वास येत नाही. ज्यांच्या बेसिनचा वास येतो त्यांनी हे जरूर करावं. टाकून ठेवलेलं आहे, हलकंसं पाणी शिंपडलेलं आहे. लगेच काही करायचं नाही, नंतर गरम पाणी तुम्ही ओतू शकता किंवा नॉर्मल पाण्याने जास्त जर घाण नसेल तरी पण धुवू शकता. हात लावायचा नाही, त्याच्यावरती पाणी ओतताना नाक तोंड जरूर पॅक करा, कारण त्याच्यातला धूर निघणारा जो असतो तो खूप घातक असतो. या गोष्टी मी आवर्जून सांगत असते, कारण कुठलीही गोष्ट आपण करताना काळजी तेवढीच घेणं गरजेचं आहे, कारण जे एवढं हार्ड काढू शकतं त्याच्यामध्ये असू पण शकतं ना काय काय, त्यामुळे जपू. कळशी असो तांब्या असो, तिचं तोंड, ते नारळ आणि आपण नंतर घालणारे ढाळे, त्याला घालणारा मुखवटा आणि नंतर त्याला घालणारं वस्त्र, सगळं आपल्याला एकदम बघून घ्यावं लागतं. मी हे आधी केलेलं नव्हतं, कारण मला कसं ढाळे मी दुसऱ्या दिवशी जाणार होते, सगळं भरायचं दुसऱ्या दिवशी होतं. फक्त माझ्याकडे नारळ जे होते ते एकाच लेवलमधले होते, जर छोटे पण नव्हते आणि मोठे पण नव्हते. एकदम छोटा घेतला तर तो पण उपयोगाचा नव्हता आणि एकदम मोठा घेतला तर तो पण उपयोगाचा नव्हता. मुकुटाच्या बाहेर पण निघणारा नारळ नको होता मला. आता घेतलेला आहे. अजून एक गोष्ट सांगते, जी आपण देवीसाठी साडी शिवून घेतलेली आहे ना, तिला मागून कॅनव्हास लावलेला नाही. का लावलेला नाही आहे? ती लावला नाही म्हणून मला हा जुगाड करायची बारी आहे. आणि शक्यतो तुम्ही पण शिवून घेताना कॅनव्हास लावू नका, अशाच पद्धतीने ही करा, अन्यथा तुम्हाला ते क्लिनिंग करता येत नाही. 2 वर्षापूर्वी माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा, एक खणाचं साडी जी होती ना ती मी देवीला विकत आणलेली होती, खूप सुंदर दिसत होती आणि छान सगळं झाल्यानंतर मी ते धुवून ठेवली. धुतल्यानंतर पूर्ण तिची वाट लागलेली होती. मला ती पुन्हा साडी पुढच्या याला वापरता आली नाही. त्यामुळे तुम्हाला सांगेन की मी बिन कॅनव्हास लावता अशा पद्धतीने शिवा आणि जी मी पट्टी जशी टाकलेली आहे व्यवस्थित राहावं त्याच्यासाठी तुम्ही असा काहीतरी जुगाड करू शकता किंवा त्याला एक मिळतं बघा मार्केटमध्ये सध्या एक स्टँड आलेले आहेत, मला प्रॉपर माहीत नाही आहे, पण जेव्हा कधी मला ते सापडेल तेव्हा मी दाखवेन तुम्हाला, ते आणलं तरी चालेल. हा चौरंग जो आहे तो आणलेला आहे. मी जसं तुम्हाला किती 4-8 दिवसापूर्वी म्हणलेलं होतं, मी गेलेले होते माधवा रोडला खरेदीला, मला फक्त एकच मिळालं नाही, तो म्हणजे चौरंग मिळाला नाही, कारण मी तिकडून खरेदी करून येईपर्यंत जे चौरंग विकणारे असतात ते गेलेले होते. आणि बाकी शॉपमध्ये जर चौरंग घ्यायला गेलं तर खूप किमती सांगतात, 700-800 रुपये. एक चौरंग जो माझ्याकडे नव्हता, बाकी सगळं होतं, सगळं आहे. आणि मी ठरलेलं होतं ज्यावेळेला पूजेच आपल्या फर्निचरमधलं काय मटेरियल राहील त्यातून चौरंग वगैरे बनवून घ्यायचं, पण तोपर्यंत सुताराचा पण पत्ता नाही, काहीच नाही. मटेरियल आता वर तिथं भरपूर सारं पडलेलं आहे. असो, मग आता हा आणलेला आहे. हा कितीला बसला? कितीला बसला? तर हा जो चौरंग आहे तो 400 रुपयाला बसलेला आहे. छोटूसा पाट जो होता तो आधीपासून होता, हा त्यावेळेला मी 100 रुपयाला आणलेला होता. ह्याच्यावरचं कोटिंग गेले बघा, हे बघा कोटिंग पूर्ण जाते. हे ना बहुतेक वरून ना चिटकवलेलं असतं, हे खूप सोपं असणार आहे. हे एक करून बघायचं आहे मला आता ह्याला नवीन लुक. आणि ते जे माझे पाट आहेत ना त्याला पण मला म्हणजे करायचं आहे. जर मला हा वरचा जो काय आता हे पेपर म्हणा, हा कागद काय आहे काय माहीत, हे जर मिळालं, बघणार आहे, चौकशी करणार, तर माझं मी हे लावून घेणार आहे. येते आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आपण करू शकतो, फक्त ते कुठं मिळतं काय मिळतं एवढंच आपल्याला माहीत पाहिजे.
छान असं स्वस्तिक काढले. हातानं स्वस्तिक काढण्यापेक्षा हे बरं, आपलं साचा व्यवस्थित येतो. कारण बऱ्याच वेळेला स्वस्तिकमध्ये काय होतं ना की असं मधून स्वस्तिक काढायचं नसतं, म्हणजे ते छेदायचं नसतं म्हणतात, त्या रेषेला न हे करताच काढावं लागतं. म्हणून मग मी सरळ साच्याचा वापर केला आहे. एक पाट ठेवला आहे आणि त्याच्यावर चौरंग ठेवला आहे. असं का केलेलं आहे तर बघा, हे जे असतं ना रूप, हे खूप छान रूप असतं मार्गशीर्ष महिन्यामध्ये. जो काही आपण जे म्हणजे देवीला शृंगार करतो ना, त्याच्यामध्ये रूप खूप खुलून दिसतं. पण ते आणि खुलून यावं याच्यासाठी काय करायचं सांगते. तुम्ही ज्या दोन्ही साईडला दोन समया लावताय तर त्या दोन्ही समयांचा किंवा तुम्ही काही आरत्या लावू दे, त्याचा थोडा का होईना जो प्रकाश आहे तो तिच्या चेहऱ्यावर पडणं गरजेचं आहे. त्यानं काय होतं की एक आपण म्हणतो ना की चेहरा खुलून आलेला आहे किंवा तिचं रूप तेजस्वी दिसतं ना, ते त्यामुळे दिसतं. कायम इतर लायटिंगचा ह्याचा त्याचा प्रकाश वेगळा, पण दिव्यांचा समईचा जो प्रकाश पडेल ना तो वेगळा आहे. म्हणून तुम्हाला जरूर सांगेन की पुढच्या गुरुवारी तर अशा पद्धतीने करून बघा, खूप खुलून दिसतं रूप तिचं. अष्टदल कमल काढण्याची माझी पद्धत अशीच आहे. आणि कधी कधी तिथं समजा जागा नसेल तर मी आपली सरळ मूठ घालते. आज इथं जागा ऐसपैस होती. नवरात्रीमध्ये मला काढायचं होतं पण मला तेवढा जागा मिळाला नव्हता, म्हणून मग मला म्हणजे त्या प्लेटमध्ये थोडंसं काढायला होतं, कारण एकदम असं येत नाही बारीक आखीव रेखीव. इथं मात्र जागा होते त्यामुळे व्यवस्थित आलेलं आहे.
पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर्महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्मी नमोऽस्तु ते. जगत्स्थिते जगन्मातर्महालक्ष्मी नमोऽस्तु ते. कृष्णप्रियायै सारायै पद्मायै च नमो नमः. च वरदा च शुभानना परमार्थप्रदा त्वं च हरिदास्य प्रदा परा. त्वया विना जगत्सर्वे च परा माता.
मी जेव्हा खरेदीला गेलते ना त्यावेळेला मी ते स्टँड खूप शोधत होते, पण मला ते मिळालं नाही. एरवी होतं पण त्या दिवशी नव्हतं. तर नारळ जो आहे ना त्या नारळाला एक स्टँड मिळतं, ते स्टँड बसवायचं आणि त्याला मुखवटा, दागिने वगैरे खूप सोयीस्कर पडतं आपल्याला. ज्यांना कोणाला मिळेल त्या ताईंनी जरूर आणावं.
प्रदायै नमो नमः. विश्वजनश्वप्रियायै नमो नमः. धनप्रदायै नमो नमः. धनप्रदायै नमो नमः.
काय करू?
नाही फिरवणार.
विश्वजनन्यै नमो नमः.
इकडं फिरव.
असा
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः.
बघा.
विश्वप्रियायै नमो नमः. धनप्रदायै
कोल्हापूरची महालक्ष्मी वाटायला लागली.
विश्वजनन्यै नमो नमः.
या दिव्याबद्दल परवा नवीन ताईंच्या भरपूर कमेंट होत्या. इथं आल्यापासून म्हणजे ह्या घरी आल्यापासूनच मी आणलेला तो दिवा आहे खास स्वामींसाठी, जवळजवळ 650ला बसलेला आहे.
नमः। विश्वजनन्यै विना दरिद्रदलनोपायं च।
मी टोटली सगळं स्वच्छ केलेलं, फक्त पंचपाळ राहिलेलं होतं. तुमच्या दादाकडे दिलं, म्हटलं पूजा मांडेपर्यंत एवढं क्लीन करा, कारण तेवढं सगळं ना आपण म्हणतो ना चंद्रावर आपण डाग शोध लागत करतो, तसंच असतं प्रत्येकाचं. एवढं सगळं चांगलं असेल, स्वच्छ असेल, त्याच्याकडे न लक्ष देता जे अस्वच्छ असेल तिथं लक्ष जातं. म्हणून म्हटलं यानं हे व्हायला नको, तुम्ही तेवढं मला क्लीन करून घ्या. रुपेरी आहे, रुपेरी जर नाही मिळालं तर एक सांगेन, तुम्ही सगळ्यात बेस्ट रिटा वापरू शकता.
चतुष्षष्टि सुपीठस्था कोटिचन्द्रसमप्रभा आद्यन्तरहिता शक्तिर्मालिनी मन्त्रयोगिनी ब्रह्माण्डकोटिसंयुक्ता वाराहि हंसवाहिनी नादबिन्दुकलाशक्तिर्योगिहृस्थानसंस्थिता लक्ष्मी
नाही, थोडंसं लावलं. सगळी पूजा मांडली, फुलं वगैरे वाहिली, सगळं प्रॉपर सगळं तयार करून मग मी गेलेले होते स्वयंपाकाला. असो माझी रेसिपी जी आहे ते उद्या बघायला मिळेल ताई तुम्हाला. हे बाहेरचं आहे, एक तुळशीतला दिवा, एक दरवाजाच्या बाहेरचा दिवा.
राज्यं प्राप्नोति सर्वदा। महात्यं धनधान्यसमन्वित।
तूप जे आहे ते तूप थोडंसं मी म्हणजे गरम केलं, गरम करून थंड केलं. गरम गरम तूप कधीही दिव्यांमध्ये ओतू नये असं म्हणतात.
महालक्ष्मी आद्यन्त आद्यशक्ती महेश्वरी करी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तु।
चला, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. मी पटापट तयार झाले, साडी नेसलेली आहे. ही आपली रेग्युलर साडी बॅक कॅमेऱ्यानंतर दाखवते. तर इकडं बघू शकता पुरी झाले, पुरी, भाजी, पापड, भात आणि स्वीटमध्ये आहे सांजुऱ्याचा हलवा म्हणा किंवा खीर म्हणा, कारण ते मिक्समध्ये झालेलं आहे. असं चला आता दिवे लावून घेते. बाकी नैवेद्य वगैरे सगळं झालेलं आहे. तुमचे दादा तयार होत आहेत. आरू बघा, चला या.
भैया, हळदी कुंकवाला बोलवून सगळं. मुलांसोबत संपूर्ण फॅमिली आम्ही कथा जी आहे ती वाचली. त्याच्यानंतर मग आम्ही आरती केली, मग सगळं नैवेद्य अर्पण केला. तुमच्या दादाची तब्येत खरंच बिघडलेली आहे, सर्दी झालेली आहे. मशीन जोडायला गेले ते तिथं कोणाला तर सर्दी झालेली होती, ती सर्दी घेऊन आलेत घरी. आणि आम्ही पण लांब राहतो, कारण का माहिती आहे का, सगळ्यात बेकार असतं सर्दी, तसं झालेलं आहे त्यांना. सर्दी कणकणी वगैरे असल्यामुळे ते जास्त तुम्हाला असं बोलले नाहीत, मऊ मऊ दिसलेले आहेत. त्याच्यानंतर मग आमच्या इथं ना 5 सुवासनी बोलवले जातात. 5 असो 7 असो, जेवढ्या येतील तेवढ्या येतील. बऱ्याच ठिकाणी असं म्हणणं असतं की ताईंचं, अगं ताई आमच्याकडे ना कोणी सुवासनी म्हणून येतच नाही आहे, हळदी कुंकाला बोलवलं तरी येत नाही. त्यामुळे कसं असतं ना की जो तो भाग बघून काय काय ठिकाणी प्रत्येकजण तसं वागण्याचा प्रयत्न करतो. आता माझं जर म्हणायला गेलं तर मी म्हणेन की खरंच नशीब चांगलं. आधीच्या घराकडे सुद्धा तुम्ही बघितलं की तिथं बरेच जण येत होते जात होते, आणि इथं सुद्धा तसंच आहे. इथं सुद्धा म्हणजे काही जण आमचे गाववाले लागतात, काही जण आमच्या ओळखीतले, आणि तुमच्या दादाचं वगैरे काम इथंच. सागरचे जवळजवळ 12-13 वर्ष ह्या एरियात गेले, त्यामुळे एक चांगल्या ओळखी, माणसासनी विश्वास म्हणा, किंवा आता नवीन जरी ओळखी आहेत बऱ्याच जणांच्या, तरी पण माणसं म्हणून अगदी सर्वसामान्य सगळीजण चांगले आहेत. म्हणजे असं कुठेही कधी प्रॉब्लेम वाटत नाही आहे, बोलायलाच म्हणा किंवा एकमेकांच्या घरी जायला म्हणा.
कायमचं तर म्हणजे आपल्याला लक्ष्मीला किंवा आपल्या इथं देवातल्या पण याला पूजलं तरी हे
काय आहे? दिले की कुठल्या कुठल्या आणून ठेवते माहित पण नाही.
टू रेखीचे, टू लाईन्सचे.
हा देतो. चालणार.
खुळखुळा असाच खुळखुळ वाजत राहू दे. दुधाचं लावायचं नाही केसाला, दूध दही असते ते केस पिकतात. अरे तुला माहिती आहे माझे केस पिकायला लागले.
दही लावून पिकते व्हय.
बरं चला. नाही. तर आजची पूजा, आजचा दिवस खूप खूप छान प्रसन्नमय वातावरण असो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि हो, लाईक जरूर करा, आवडला तर लाईक करा. मला परवा साच्याबद्दल कमेंट होती, जो महालक्ष्मीचा साचा मी दाखवला तर तो साचा कितीला आणला ताई? तर माधवा रोडवरून मी आणलेला होता, त्यावेळेला मला 1200 रुपयाला तो साचा बसलेला. पण हो, त्या साच्यांच्या आता किमती वाढलेल्या आहेत, वाढलेल्या असणार. मला तेव्हा 1200 रुपयाला बसलेला होता. धनलक्ष्मी कुंचन, दिवा ह्या सगळ्यासाठी मी ताईंचा म्हणजे परवाच्या व्हिडिओमध्ये ना खाली कमेंट बॉक्समध्ये मी नंबर दिलेला होता. त्यामध्ये काय काय साहित्य असतं मी जेव्हा तुम्हाला दाखवलेलं आहे आणि एक शॉर्ट व्हिडिओ आहे माझा प्रॉपर, ज्याच्यामध्ये साहित्य वगैरे मी सगळं शेअर केलेलं आहे ताईनो, ते जरा तुम्ही जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की बाबा हे सगळं म्हणजे काय काय आलेलं आहे त्याच्यामध्ये, काय काय नाही आहे. मग दिवा वगैरे तुम्ही ती घेऊ शकता. तर चला आता झालं आहे सगळं, आपण जेवण करूया. बया, ते देवाचं ताट घेऊन जेवायला.
आणि काल मी मुलतानी मातीचा व्हिडिओ टाकलेला होता, त्याला तुम्ही प्रेम दिलं यासाठी खूप मनापासून आभारी आहे ताईंचं. आणि जे नैवेद्याचं ताट असतं त्याचं काय करता, तर हे बघा, माझा उपवास आहे तर मी खाते, पण यातलं सगळ्यांना मी थोडं थोडं देते आणि मग खाते. असं व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.